हो, नमस्कार. तर खूप दिवसानंतर मी बांगड्या घेतलेल्या आहेत. आज आज सकाळी सकाळी ब कासार मामा आलेले होते, तर मी बरेच दिवस झाले ना बांगड्याच खरेदी केल्या नव्हत्या. तर मला ह्या बांगड्या ना खरंच खूप जास्त आवडल्या, म्हणून मी ह्या दोन बांगड्या कधीमधी घालण्यासाठी घेतलेल्या आहेत. आजची दिवसाची सुरुवात बांगड्या घेण्यापासूनच सुरू झाली. त्यानंतर भैया बाजाराला जाणार होता, म्हणून त्याला सगळा किराणा व्यवस्थित लिहून दिला एका ह्याच्यावरती. त्यानंतर मग आई आणि भैया बाजाराला गेले होते. मग आमची गाय आलेली आहे नेमकीच, तर छान गाईने असं वासरू दिलेलं आहे. गाईच्या वासराकडे बघायला गेलं. त्यानंतर मग आई आल्याच्यानंतर आता इकडे आलं ना तर रोजचंच चटपटीत खाण्यातच दिवस जातो आमचा. तर छान असा चिवडा आणि पाणीपुरी खाल्ली आणि पिलूचं तर पोट फ फटाके बघूनच भरलेलं होतं. त्याला खूप जास्त फटाके आणले होते, ते सगळे बघण्यात आणि वाजवण्यातच त्याचा दिवस गेला. तर छान असे मग हे वेगवेगळे त्याला फटाके आणले होते आणि पूर्ण हा आता पसारा जो आहे ना तो हे व्यवस्थित लावायचा आहे, त्यातच दिवस जाणार होता. मग हे सगळं व्यवस्थित लावून घेतलं आणि थोडीशी दिवाळी वाईस.